नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात एक धक्कादायक बातमी. काही दिवसांपूर्वी जत तालुक्यातील वज्रवाड आणि वायफळ येथून अपहरण झालेल्या मुलांचे मृतदेह विहिरीत आढळलेत. वायफळ येथील शिवराज यादव आणि वज्रवाड येथील मुलगी अक्षरा सिद्ध्या मठपती या दोन मुलांचा मृतदेह विहिरीत सापडलेत. शुक्रवारी दुपारी 12:30 वाजता शिवराज यादव हा बालवाडी शिकणारा मुलगा घरासमोर खेळत असताना अचानक बेपत्ता झाला होता. तर दुसरीकडे वज्रवाडमधील मुलगी अक्षरा सिद्ध्या मठपती ही शाळेतून घरी जात असताना बेपत्ता झाली होती. त्यांची नातेवाईकांनी शोधाशोध केली, पोलीस स्टेशनला याबाबत तक्रारही दाखल केली, मात्र चिमुरड्यांचा काही पत्ताच लागला नाही. अखेर या दोघांचे मृतदेह विहिरीत जखमांच्या अत्यावस्थेत आढळलेत. दरम्यान या प्रकरणी शेजारीच राहणाऱ्या संशयित चुलता आणि चुलतीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णा मोरे यांच्याकडून.
जत तालुक्यातील ही घटना आहे माणुसकीला काळीमा फासणारी घटना या ठिकाणी म्हणावे लागेल. जत तालुक्यातील दबक्या आवाजात या घटनेची चर्चा सुरू आहे. वज्रवाड व वायफळ येथील या दोन मुलांचे अपहरण झालेले होते आणि याचा गुन्हा जो आहे तो 2 दिवसापूर्वी जत पोलीस स्टेशनला नोंद झालेला होता आणि त्यानंतर या मुलांचे मृतदेह जे आहेत ते विहिरीमध्ये सापडलेले आहेत. मात्र असे असले तरी सुद्धा हे मृतदेह जे संशयास्पद आहेत आणि या मृतदेहावर जखमा आढळून आलेल्या आहेत. यामुळे मृतांच्या नातेवाईकांनी घातपात असल्याचा संशय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. यामुळे पोलिसांना एक मोठं आव्हान या ठिकाणी स्वीकारावं लागलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी या घटनेची गुप्तता पाळलेली आहे. असे असले तरी सुद्धा गावकऱ्यांनी या घटनेचा लवकरात लवकर छडा लावून या आरोपींना अटक करावी याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. मी कृष्णा मोरे, संवाद टीव्ही, सांगली.
हृदय पिळकावून टाकणारी ही घटना आहे. या घटनेमुळे जत तालुक्यात भीतीचं वातावरण आहे. यामुळे पुन्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सांगलीमध्ये निर्माण झालाय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.